मुळा विभागातील लिंगदेव गावातील कळमजाई पाझर तलाव हा नुकताच पूर्ण क्षमतेने भरलेला असून तलावाच्या पाण्याचे जलपूजन आज कळमजाई मित्रमंडळाकडून करण्यात आले. दरवर्षी श्रावण महिना संपल्यानंतर भरला जाणारा हा तलाव आधीच भरल्याने परिसरातील शेतकरी बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणावर समाधानाचे वातावरण दिसून येत आहे. हा तलाव परिसरातील शेतकरी बांधव यांचा प्रमुख पाण्याचा स्रोत समजला जातो. आज तलावाचे जलपूजन करतेवेळी वैभव कोरडे, शांताराम कानवडे, आदिनाथ कानवडे, संदीप कानवडे, विक्रम पवार, संदेश पवार, सुनील पवार, अमोल आढाव, विलास फापाळे, विकास फापाळे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. आवाज सह्याद्रीकरिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.
तर आपला तलाव या वर्षी भरलाय आणि त्याची सांड पण निघाली.
हो.
तर कि त्याचा साधारणतः किती वर्षातून भरला असेल आपला तलाव?
हा दहा वर्षातून भरलेला आहे.
आणि अं, तू काय याच्यामध्ये वेगळे पण काय, दरवर्षी पण तलाव भरतो, या वर्षी पण भरलाय, पण वेगळे पण काय त्याच्यामध्ये?
यंदा म्हणजे असे श्रावण महिन्याच्या अगोदर भरलेला आहे तलाव.
म्हणजे पहिल्याच वर्ष, पहिल्यांदाच?
पहिल्या पहिल्याच वर्षी आहे असं का श्रावण महिन्यात तलाव भरलेला आहे.
हा, बर.
कितीतरी वर्षानंतर भरलाय तो, जवळजवळ मला वाटतं दोन हजार चार मध्ये भरला होता,
त्या हा.
हम्म.
त्यानंतर आज दोन हजार चोवीस ला भरलाय.
श्रावण महिन्यामध्ये.
श्रावण महिन्यामध्ये हे
हो, श्रावण महिन्यामध्ये. तसं इतर वेळेस तो दसरा दिवाळीलाच म्हणजे त्या मोठ्या पावसामध्ये, हत्तीच्या पावसात भरतो, पण या वर्षी जरा लवकर भरलाय.
हा हा हा
लवकर भरला.
ओके. तर यावर्षी ते विशेष आहे.
तर तोच विशेष आहे या वर्षी.
हा.
विशेष, नक्कीच शंभर टक्के विशेष.
आणि समजा पाणी वगैरे जर बघितलं तर अं, रात्री त्याची सांड वगैरे निघाली.
निघेल.
हो.
त्याचं काम आहे ना, आम्हाला लिकेज काढलाय, पण मग पाणी जास्त काळ टिकू शकतं यावर्षी.
लिकेज काढलेलं आहे, कागद टाकलेला आहे.
या- यावर्षी लिकेज काढल्यामुळे जास्त वेळ
हा, शेतीला फायदा होऊ शकतो आमचा या तलाव भरल्यामुळे.
तलाव भरला. आणि आम्हालाच नाही तर इथून खालच्या सगळ्या लोकांना फायदा होईल,
शेती
हा, इथून गा- गावकऱ्यांना लिंगदेव पंचकृषीतला सगळ्यांना फायदा होणार ना याचा.
सगळ्याच लोकांना, सगळ्याच लोकांना.
बरोबर नाही? पाझर तलाव आहे हा, आणि तो पाणी सगळं खालून पाझरून जातं.
हा, पाहिजे. हा.
ओके.